साथ है.
आमदार महेंद्र थोरवे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या सर्वांचे लाडके विनंती करतो की आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करा.
शिवसेना महायुतीचे उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विजयी रॅलीमध्ये मी सहभागी झालो आणि प्रचंडपणे उत्साह पाहिला असेल की आज महायुतीच्या घटक पक्षाचे माझे सहकारी, RPIचे आमचे सहकारी नरेंद्र गायकवाड असतील, भारतीय जनता पक्षाचे आमचे सहकारी दीपक बेहरे असतील, शिवसेनेचे माझे सगळे सहकारी हनुमान शेठ पिंगळे, बाई शिंदे आणि सगळी शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचाराचं काम गेले अनेक वर्ष ही मंडळी करत होते. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काही दूर गेली होती, पण त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून करून दाखवलं. मी तुम्हाला मनस्वी धन्यवाद देतो. शेवट आपल्याला या संपूर्ण मतदारसंघामध्ये विकासाच्या द्वारे, विकासाच्या माध्यमातून या परिसरातील नागरिकांना न्याय देण्याची भूमिका करायची. नेतृत्व नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली मिळाल्यानंतर देश आता सुरक्षित आहे, देश आर्थिक बाबतीमध्ये सक्षम झालेला आहे आणि त्याच पद्धतीने राज्यामध्ये देखील आपलं सरकार एक सक्षमपणे, या सरकारमध्ये आपला प्रतिनिधी विधानसभेमध्ये पुन्हा एकदा पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, गेले अनेक वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व करत असताना महेंद्र शेठ थोरवे यांना मी जवळून पाहिलेलं आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ देणारा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. या रॅलीमध्ये सर्वाधिक तरुण मला आज दिसले. सर्वाधिक तरुणांना एकत्रपणे करण्याचं काम देखील महेंद्र शेठ थोरवेंनी केलं. त्याचबरोबर महिला भगिनी देखील मोठ्या उत्साहानं या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या. प्रत्येक माणसाला न्याय देण्याची भूमिका महेंद्र शेठ थोरवे यांनी कर्जत खालापूर तालुक्यामध्ये घेतलेली. या कर्जत खालापूर तालुक्यामध्ये महेंद्र शेठच्या अगोदर जेवढे आमदार झाले त्यापेक्षा किती पटीने देखील, कित्येक पटीने देखील हा निधी या तालुक्यामध्ये आणण्याचं काम केलेलं आहे. आकडे त्यांनी सांगितले, परंतु मी सांगतो, या तालुक्यामध्ये पाण्याची योजना असेल, या तालुक्यामध्ये, आणि माझे अंदाज बिलकुल चुकले नाही. तुमचे अंदाज चुकले असेल, कुणाचे अंदाज चुकले असतील, पण माझा अंदाज चुकला नाही. मी महेंद्र शेठला विचारलं होतं, कर्जत खालापूर तालुक्यामधून किती लीड मिळेल? महेंद्र शेठनी सांगितलं 25,000चं लीड मिळेल. मी सांगितलं होतं 15 ते 20 हजारांनी मी मागे राहील, बरोबर?
मी का सांगितलं होतं याची कारणं सांगतो. लोकसभेचं चित्र वेगळं होतं, लोकसभेला जातीय समीकरण वेगळ्या प्रकारे होतं, संविधानाचा मुद्दा होता, अल्पसंख्याकांचा मुद्दा होता, देशाचं एक वेगळं चित्र समोर आणण्याचं काम विरोधी पक्ष सक्सेस झालेला होता. आणि त्या माध्यमातून सांगतो, आज विधानसभेची निवडणूक ही विकासाच्या द्वारे लढतोय आम्ही. ही निवडणूक केवळ आरोप प्रत्यारोपासाठी आम्ही निवडणूक लढत नाही. या भागामध्ये महेंद्र शेठ थोरवे यांनी प्रचंड काम केले. जनमानसामध्ये, गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये जाऊन स्वतःचा तिला निकाल लागल. मी ज्योतिषी नाही, महेंद्र शेठ मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघामधून 100% विजय होणार. परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून या सभेला संबोधित करत असताना तुम्हाला सांगतो, जो कोणी वेगळ्या विचारानं जात असेल, जो कोणी वेगळा प्रचार करत असेल, त्यांना आवर्जून सांगा, विजयी उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहा. या भागाच्या कामासाठी, या भागाच्या कर्तृत्वासाठी गेले 5 वर्ष प्रचंड मेहनत महेंद्र शेठ थोरवे यांनी घेतलेली आणि त्या माध्यमातून पुन्हा एकदा राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे. एका विचाराचं सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये असेल तर त्या राज्याची प्रगती होती. आपण पाहतो, जे राज्य 11व्या स्थानी होतं त्याला 5व्या स्थानी नेण्याचं काम या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं. नक्की 100% पत्रकार मित्रांना सांगतो, राज्यामध्ये महायुतीचं सरकार 100% येणार आहे. आणि हे सरकार येत असताना कर्जत खालापूर मतदारसंघातून आपल्या विचाराचा माणूस, आपल्या विचाराचा लोकप्रतिनिधी पुन्हा एकदा विधानसभेमध्ये काम करण्यासाठी महेंद्र थोरवे यांच्या रूपानं आपल्याला पाठवायचं. प्रचंड मेहनत घेतली. महेंद्र शेठ थोडे तापट आहे, स्पष्टपणे बोलतात, राजकारणामध्ये थोडं मनात ठेवून बोलावं लागतं. त्यामुळं महेंद्र शेठ काही वेळा माणसं देखील तुटतात, पण माणसं जोडण्याचं कौशल्य मात्र तुमच्याकडे आहे आणि ते तुम्ही दाखवून दिले. या मतदारसंघामध्ये राजकीय घडी बसवण्याचं काम, राजकीय व्यासपीठावर अनेकांना एकत्र करण्याचं काम आपण केले. शेवट काम करत असणारा माणूसच चुकतो, जो काहीच काम करत नाही तो बिनचूक बरोबर असतो. आपण घराच्या बाहेर निघालो नाही तर आपल्याला ठेच लागणार नाही, परंतु घराच्या बाहेर निघाल्यानंतर ठेच लागेल. परंतु ठेच लागू नये म्हणून या भागातील रस्ते देखील ठीक करण्याचं काम महेंद्र शेठ थोरवे यांनी केलं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुणे ते या रायगडला जोडणारा मिसिंग लिंक आता पूर्ण करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुण्यभूमीमध्ये आपण बसलेलो आहोत. मी नेहमी सांगतो, रायगडच्या जनतेनं या सगळ्या बांधवांनी मला खूप मोठा न्याय दिला. तिसऱ्यांदा देशाच्या लोकसभेमध्ये काम करण्याची संधी दिली. महेंद्र शेठ ही संधी देत असताना मला एका मोठ्या समितीच्या अध्यक्षपदाचं काम करण्याची संधी राज्याच्या मुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी, पॉवर सेक्टर जो एनर्जी सेक्टरचा चेअरमन करण्याचं मला काम केलं. याकडचं काम भविष्यामध्ये याही आपल्या परिसरामध्ये मग पारंपरिक ऊर्जा असेल, इतर ऊर्जाच्या माध्यमातून गरीब माणसाला न्याय देण्याची भूमिका घेतली, त्यांचाही त्याला मला अनुभव आलेला आहे.
त्यामुळे त्यांचा प्रचार करणार नाही, परंतु मी तुम्हाला सांगतो, या निवडणुकीमध्ये महेंद्र शेठ मोठ्या मताधिक्याने विजयी होणार आणि त्या विजयाचा शिल्पकार होण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला त्यांचं 1 नंबरला धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन आपल्याला दाबायचं आणि आपण फक्त 5 वर्ष त्यांना काम करण्याची संधी आपण द्या. येणाऱ्या कालावधीमध्ये या संपूर्ण परिसराचा विकासात्मक कायापालट करण्याच्या संदर्भामध्ये नक्कीच आपला लोकप्रतिनिधी एक जागरूक लोकप्रतिनिधी, सर्वसामान्यांना भेटणारा, सर्वसामान्यांच्यासाठी उपलब्ध होणारा लोकप्रतिनिधी आणि म्हणून महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून या भागाचा कायापालट आपल्याला करायचा आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, येत्या 20 तारखेला या भागातून 100% मतदान कशा पद्धतीने होईल त्या दृष्टिकोनातून प्रत्येक कार्यकर्त्यांनी जागृत राहून मतदाराला निवडणूक केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम, तिथपर्यंत नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि ही निवडणूक तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची, कारण लोकसभेच्या नंबरला महेंद्र शेठ थोरवे यांचं नाव आहे, 1 नंबरला धनुष्यबाण. तुमची कामात 1 नंबरला राहिला, तुम्ही विकासामध्ये 1 नंबरला राहिला, तुम्ही बोलण्यात पण 1 नंबरला राहिला. जे स्पष्ट आहे ते स्पष्ट बोलून बसला, कुणाची भीडभाड ठेवली नाही. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला आपण 1 नंबरचं बटन दाबून, धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून महेंद्र शेठ थोरवे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशा प्रकारचं आवाहन करतो, माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खासदार साहेब. या ठिकाणी वेळेचं बंधन आहे, 5च मिनिटं या ठिकाणी शिल्लक आहेत. या ठिकाणी शिवसेनेच्या खोपोली युवा सेनेच्या सहसंपर्क नियुक्तीपदी.